हातकणंगले तालुक्यातील हुपरीचा सुपुत्र श्रेयस गाट यानं अहिल्यानगर इथं सुरू असलेल्या 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील 92 किलो वजनी गटात सुवर्णपदक मिळवलं. श्रेयस गाटच्या दैदिप्यमान कामगिरीमुळे हुपरी शहरवासीय, नातेवाईक, मित्रमंडळींनी फटाक्याची आतषबाजी करून मिरवणूक काढत आनंद उत्सव साजरा केला.
अहिल्यानगर इथं 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सुरू आहे. त्यामध्ये 92 किलो वजन गटातील मॅट विभागात हुपरीच्या श्रेयस गाटनं सुरुवातीपासून चमकदार कामगिरी केली. नाशिक, पुणे, धुळे, नगर इथल्या पैलवानांना आसमान दाखवत श्रेयसनं अंतिम फेरीत प्रवेश केला होता. त्यामध्ये पुण्याच्या अभिजित गुंजाळला धूळ चारत श्रेयस गाटनं सुवर्णपदक पटकावलंय. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नानासाहेब गाट यांचा नातू असलेल्या श्रेयस गाट याला लहानपणापासून कुस्तीची आवड आहे. त्याचे वडील राहुल गाट हे देखील कुस्तीचे वस्ताद आहेत. श्रेयस यानं शालेय जीवनात अनेक स्पर्धा गाजवल्यात. तो हुपरी इथल्या मठ तालमीत प्राथमिक सराव करत होता. सध्या राधानगरी इथल्या हनुमान कुस्ती प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेतोय. भविष्यात खुल्या गटात महाराष्ट्र केसरी होण्याचं श्रेयसचं स्वप्न आहे. त्याला वस्ताद सागर चौगुले आणि कोच नितीन कांबळे, वडील राहुल गाट यांचं मार्गदर्शन लाभलंय. दरम्यान श्रेयसनं सुवर्णपदक पटकावल्याचं कळताच हुपरी शहरात त्याचे मित्र, नातेवाईक, कुटुंबीय आणि समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला.